श्री स्वामी समर्थ माऊली. माझ्या यूट्यूब फॅमिलीने मला आज व्हॉट्सअपला मेसेज केले, तसेच फोन करून सांगितले की ललित साहेब मराठी व्हिडिओ बनवा, म्हणून आजचा हा मिनी व्लॉग खास माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी. आणि आजपासून माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये मराठी भाषेचा एक सुंदर स्पर्श करणार आहे. तर माऊली, आज गुरुवारची एक पवित्र संध्याकाळ आहे. प्रत्येक गुरुवारी मी स्वामींच्या दर्शनासाठी येतो आणि आजही इथं सुंदर वातावरण आहे. स्वामींचे शांत आणि दिव्य मंदिर, तसेच भक्तांची रांग, भजनांचा गोड मधुर आवाज आणि वातावरणात पसरलेली सकारात्मक ऊर्जा आणि महाप्रसादाची सुवास मनाला तर अधिक शांत, प्रसन्न आणि आनंदी करते. तसेच स्वामींच्या कृपेने, तुमच्या प्रेमामुळे आज मी माझा पहिलाच मराठी मिनी व्लॉग तुमच्यासमोर सादर केलेला आहे. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.